मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीत युवा सेनेचा विजय, आदित्य ठाकरेंचा दबदबा कायम. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीचा निकाल 27 सप्टेंबर रोजी जाहीर झाला असून युवा सेनेने या निवडणुकीत दणदणीत विजय मिळविला आहे. 10 पैकी 10 जागावर युवा सेनेने बाजी मारत आपल्या वर्चस्वाची पुनरावृत्ती केली आहे. यामुळे आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. या निकालानंतर युवा सेनेने पुन्हा एकदा विद्यापीठात आपला दबदबा कायम राखला आहे. युवा सेनेने 10 पैकी 9 जागा जिंकल्यानंतरही दहावी जागा आपल्याला वाट्याला येणार याबाबत विरोधकांना आशा होती, पण पदवीधर मतदारांनी युवा सेनेच्या बाजूने दहाव्या जागाचाही कौल दिला. युवा सेनेने निवडणुकीत अभाविपचा धुव्वा उडवला असून दहावी जागाही युवा सेनेच्या किसान सावंत यांनी जिंकली. यामुळे विरोधकांची आशा पूर्णपणे फोल ठरली. 2018मध्ये देखील युवा सेनेने सर्व जागांवर विजय मिळवला होता. आता 2024मध्ये झालेल्या निवडणुकीत सुद्धा युवा सेनेने बाजी मारली आहे. विजयी उमेदवारांची यादी: मयूर पांचाळ 5350 मते, स्नेहा गवली 5914 मते, शीतल शेठ देवरुखकर 5489 मते, धनराज पोहचंडे 5247 मते, श्रीकांत झोरे 5170 मते, प्रदीप सावंत 1338पेक्षा जास्त मते. खुला प्रवर्ग मिलिंद साटम, परब यादव, किसन सावंत. प्रदीप सावंत यांनी सलग तिसऱ्यांदा खुल्या प्रवर्गातून विजय मिळवत त्यांना पहिल्या पसंतीचे 1338हून अधिक मते मिळाली असून हॅट्रिक साधली आहे. या विजयानंतर आदित्य ठाकरे आणि युवा सेनेने मुंबई विद्यापीठातील निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं आहे.